नमस्कार मंडळी, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. आणि आज स्पेशल ब्लॉग आहे, कारण एक वेगळा रूट मी रूटचं भाडं घेतलं आहे आणि हे भाडं मला दिलं आहे आमचे मुंबईचे विजूदादा आहेत ना, त्यांनी दिलं आहे. त्यांना आधी खूप खूप धन्यवाद, thank you. आणि आपल्याला ना, मी आता mangao मध्ये, mangao मधून मला भरायला जायचं आहे पुण्यामध्ये, pune हडपसरच्या इथे कुठेतरी आहे. मी आता आहे ना तिथून एकशे दहा किलोमीटरचं अंतर आहे आणि मी tamhinighatाने ना पुण्यात जाणार आहे. आणि तो माल लोड करून मला भाडं दिलं आहे Bangalore चं. दोन वर्षानंतर, समजतंय का, तब्बल दोन वर्षानंतर मी Bangalore ला जाणार आहे. कारण ते नंतर वाटेतच तुम्हाला सांगतो काय काय स्टोरी आहे ती सगळी. आधी पटापट मी आता इथून पुण्याला जाऊया आणि tamhinighat, त्या त्या घाटाने आपल्याला जायचं आहे. tamhinighat म्हणजे ऐकलं आहे बऱ्यापैकी, ते बघूया आज प्रत्यक्ष त्या घाटाने जातोय. आणि सकाळचे सहा वाजलेत, बऱ्यापैकी धुकं आहे, तर बघूया कसा असतोय अनुभव. चला पटापट आपण त्या लोकेशनवर पोहोचूया आणि तो माल भरूया आणि आपली Bangalore ची जर्नी कंटिन्यू करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. सकाळी सकाळी या रोडला ना बऱ्यापैकी धुकं आहे, बऱ्यापैकी. मी ना त्या mangao मधल्या इंडियन ऑइल पंपावर झोपलो. ब्लॉग वगैरे एडिट करून झोपेपर्यंत साडेबारा वाजले, एक वाजला झोपेपर्यंत जवळजवळ. आणि आता सकाळी सकाळी पाच वाजता परत उठलो, त्यामुळे झोप माझी जास्त काय झोप एक दोन तीन चार पाच म्हणजे चार चार तासच झोप झाली. कालची रात्र पण तसंच झालं. ज्यावेळी मी रत्नागिरी भाडं घेऊन गेलेलो ना जयगड, तेव्हा पण तसंच झालंय. मी पंपावर दीड वाजता झोपलो, सकाळी काहीतरी साडेसहा सातला उठलो, म्हणजे चार पाच तास झोप झाली. प्रॉपर अशी मस्त झोप नाही भेटली आहे मला अजून. तर बघूया आता हा प्रवास व्यवस्थित होऊ दे हीच बाप्पाकडे प्रार्थना करतो. आणि आपल्याला माझी बहीण बहीण आहे ना गंधाली, तिचं लग्न आहे, त्या लग्नाला पहिला आधी यायचं आहे, त्यामुळे बघूया. आपल्या हातात काही नाही आहे, जे भेटेल ते भाडं, तिथनं रिटर्नचं बघूया नंतर, पुढचं पुढे. आता अगोदरच प्लॅन नको. चला, mangao मधून एक तेवीस चोवीस किलोमीटर आल्यानंतर ना राईट घ्यावा लागतो आणि मग हा घाट सुरू होतो. घाटाची सुरुवात तर खूप मस्त आहे, रस्ता चांगला आहे. याच्या पुढे कसं आहे काय सांगता येत नाही, बघूया त्याला हळूहळू. सध्या तरी मस्त रस्ता एन्जॉय करतोय. काय सीन आहे बघा, हा हा हा, काय मस्त डोंगर दिसतोय तो, आणि त्या डोंगराच्या पाठीमागे सूर्योदय झालाय. खतरनाक सीन आहे, खतरनाक. वाव.
पण हा इथून दाखवतोय आता मला मॅप, इथून खालून खालून.
कुठं? हा खालून मग जातोच ना, खालून जाऊन असं वळायचं, स्ट्रेट रस्ता परत आहे.
चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद. मी जरा कन्फ्यूज झालेलो, तर त्या काकांनी मला समजून सांगितलं की इथून कोथरूड साईडला जायचंय मला आता ना. अरे बापू, ठीक आहे, कोथरूड साईडला जायचंय आणि कोथरूडवरून पुढे जायचंय. तर ते काकांनी मला व्यवस्थित, मी कन्फ्यूज झालेलो रस्त्याच्या बरोबर इकडे जाऊ की तिकडे जाऊ, <laughs> फुल कन्फ्यूज. तर आता हे बघा या रोडला लागलोय, इथून पाच किलोमीटरवर आपलं लोकेशन आहे. पटापट तिथे जाऊन पोहोचूया. थोडं पुणे पुन्हा कन्फ्यूज आहे आपल्याला. मुंबईत मॅप लावावा लागत नाही, मुंबईत आपण बिंदास फिरतो. पुण्याचं एवढे रस्ते आपल्याला माहीत नाहीये, त्यामुळे मॅपवर चालतोय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय रोड आहे हा, आणि इथेच कुठेतरी आपल्याला गाडी भरायची आहे. फक्त आता मला पार्किंग शोधावी लागेल, गाडी काय एवढ्या लवकर भरणार नाही. नऊ वाजलेत, नऊ हा नऊ वाजून दहा मिनटं झालेत आणि आम आपण बरोबर त्या लोकेशनवर पोहोचलो. इथेच भरायची आहे, इथेच थांबूया आता, बघूया कुठे पार्किंग कुठे भेटते ती बघूया. तर मी सहाला निघालेलो आणि बरोबर नऊ वाजता, नऊ म्हणजे इकडे तिकडे थोडा टाइमपास केला, मध्ये थांबलो मध्ये थांबलो असं, तर तीन तासात मी इथे पोहोचलो बरोबर. ते तीन तीन तासाच्या अगोदरही पोहोचलो असतो, कारण थोडं मध्येच थांबलेलो, असं तसं टाइमपास करत आलो म्हणून. मस्त आला रस्ता. आधी tamhinighat आहे ना तो एक नंबर अप्रतिम रस्ता होता, कुठेच म्हणजे खराब रस्ता नाही, कुठे म्हणजे कुठे नाही. इथे येईपर्यंत रस्ता चांगला, म्हणजे विचार करा. चला पटकन नाश्ता करून येतो. आपली गाडी नाही ती बघा तिथे पार्किंगला लावली आहे, माई मंगेश पथ म्हणून काहीतरी बोर्ड आहे. आणि इथे हे बघा, इथे हॉटेल दिसतंय, या हॉटेल आहे, इथे नाश्त्यासाठी हॉटेल दिसलंय. बघूया काय नाश्ता भेटतोय. चला, मस्त आहेत पोहे, गरमागरम कॉफी घेतली मस्तपैकी, मस्त बनवली. इथे येऊन ना नाश्ता करायचा एक उत्तम निर्णय घेतला मी, उत्तम. खरंच पोहे एवढे मस्त होते, कॉफी पण भारी भेटली. सगळ्या प्रकारचा नाश्ता होता त्यांच्याकडे, पण मी पोहे घेतले, म्हटलं बघूया तरी ट्राय करूया. पुण्यात पोहे चांगले भेटतात, लास्ट टाइम मी पोहे खाल्लेले, खरंच चांगले होते.
विजूदादांनी आपल्याला ना नंबर पाठवला आहे पार्टीवाल्याचा. पार्टीवाल्याला कॉल करतो, इथेच कुठेतरी हे भरायचं, बघूया काय म्हणतात ते. चला, मी लोकेशनवर पोहोचलो आहे. बघा, ही आपल्याला पेटी भरायची आहे आणि <laughs> बरं झालं नाश्ता केला ते. इथे बाहेर काहीच नाही आहे. हे बघा, म्हणजे एक एक हॉटेल, एकही हॉटेल नाही आहे इथे, पूर्ण शुकशुकाट. नाश्ता करून घेतलं ते बरं झालं. हायड्राने माझ्या गाडीमध्ये लोड करतायत. हे बघा, ही पेटी आहे, चार पाचशे किलो वजनाची पेटी आहे आपल्या गाडीमध्ये. बघा, ही एक पेटी भरली आहे, ही टी व्ही आहे, सहा फूट लांब आहे आणि हा एक बॉक्स. एवढाच माल आहे, जास्त काही नाही आहे. पेटीला वजन असेल एक तीन चारशे किलो, जास्त नाही असं, कारण दोघांनी सरकवली म्हणजे विचार करा, तीन चारशे किलो एवढंच. चला, आता वाजलेत किती सांगतो तुम्हाला, बरोबर बारा वाजलेत. आणि आता बघूया पेपरवर वगैरे करेपर्यंत किती वाजतात बघूया. पेपर भेटले की लगेच निघणार आहे, थांबणार नाही. ती भरली आहे आणि गाडीची कंपनीच्या बाहेर गाडी काढली आहे आणि थांबलोय. तर वाजलेत पावणे दोन. तर विचार करतोय काहीतरी पाडलोडचा जुगाड होतोय का, त्यासाठी सगळीकडे फोन चालू आहेत. काही झालं तर झालं, कारण थोडं पाडलोड भेटला तर तेवढा आधार आहे ना, तर नाहीतर थोडा वेळ वाट बघून मग निघणार आहे. सगळीकडे फोन वगैरे करून झालेत आणि <laughs> पाडलोड काय नाही आहे. उद्यासाठी पाडलोड आहे, उद्या उद्या तीनशे किलो पाडलोड Bangalore चा होता, पण उद्यासाठी थांबलो तर परत अडकून जाईल, कारण उद्या शुक्रवार, परवा शनिवार, रिटर्नचं काहीतरी जुगाड झालं पाहिजे, कारण लग्नाला यायचं आहे मला. तर अण्णा माझं डोकं दुखायला लागले थोडं, झोप झाली नाही आहे दोन दिवस माझी प्रॉपर झोप झाली नाही. परवाची रात्र पण एक तीन चार चार पाच तासच झोपलोय, कालच्या रात्र चारच तास झोपलोय. तर बघूया जेवढी जमेल तेवढी गाडी खेचायची आहे. तर आता मी शूट करत नाही, इथून निघतो आणि पुन्हा वगैरे क्रॉस करून ना म्हणजे मेन रोडला लागतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो. चला, कारण मॅप लावायचा आहे मला. चला, बोला गणपती बाप्पा मोरया. दोन वाजता आपला प्रवास सुरू झाला आहे आणि बघूया आता बाहेर पडतो आधी. आणि आपला प्रवास असणार आहे इकडनं जेजुरी, pandarpur, विजापूर या रूटने जाणार आहे मी. विजूदादांना विचारलं, विजूदादांनी हा रूट सांगितला आहे, तर आपण बघूया. या कुठच्या तरी चौकातनं मी लेफ्ट घेतलाय आता. मॅपने ना बरोबर आपल्या एक्सप्रेस हायवेला आणून सोडलं आहे बघा. इथे आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि शिरवळला हायवेवरून खाली उतरायचं आहे आपल्याला.
आता इथे लेफ्ट घेऊन या एक्सप्रेस हायवेला लागतो, म्हणजे आपला जो पुणा Bangalore एक्सप्रेस हायवे आहे ना त्या रोडला लागतो आता मी. हे बघा इथे हायवेला लागलो आपण. कुठचा चौक आहे काय काय माहीत नाही आपल्याला. <laughs> मॅप जसा नेतोय तसा घेऊन जात चालतोय आपला. पुढे आपल्याला शिरवळ शिरवळ फाट्याला आपण हा हायवे सोडणार आहे आणि आतून मग काय तो आपला जेजुरी वगैरे करून लोणंद जेजुरी करून जाणार आहे. कात्रजला ना आम्ही थांबलेलो इथे हायवेला, साईडला घेतली गाडी. रविभाऊंनी फोन केलेला मला की एक टू व्हीलर होती पण ती Bangalore च्या जवळजवळ एक साईड एका साईडला आहे, जवळजवळ पन्नास साठ किलोमीटर उलट साईडला जावं लागेल आणि पैसे देतोय सत्तावीसशे रुपये, नाही परवडणार मला, नको उगाच. आणि ते डोअर डिलिव्हरी असल्या कारणाने ना घेऊन फायदा नाही. थोडा वेळ थांबलेलो मी, आता इथेच काहीतरी खाऊन घेतो, समोसा बिमोसा आहे. आता इथे जेवण कुठे भेटणार, त्यामुळे काहीतरी खाऊया म्हणून त्या हॉटेलला गेलो. याला एवढं सोय घाण होतं, मरू दे म्हटलं, पुढे बघूया काहीतरी थांबून खाऊया. खाऊया म्हणजे सगळं गाडीला पण डिझेल टाकायचं आहे आणि माझ्या पोटात पण काहीतरी टाकायचं आहे, नाहीतर गाडी चालणार नाही. काश काश ती टू व्हीलर जर मी जातोय त्याच रूटला जर असती ना तर बरं झालं असतं. थोडंसं एका साईडलाच होती. ते एक हॉटेल दिसलंय मला, इंजिनिअरिंग वडेवाले म्हणून. तर बघूया काहीतरी खाऊया पुढे, आणि कुठे काय शोधत बसणार, काय भेटेल ते इथे खाणार आहे. चला काय घेतलंय बघा, त्यांच्याकडे ना स्नॅक्स आहेत सगळे, आणि थाली सांगितली तर त्यांना वेळ लागेल बोलते, त्यामुळे म्हटलं जे आहे ते खाऊया. चला पटापट संपवतो, भूक तर लागली आहे प्रचंड, पर्याय नाही, भूक लागली आहे. वडापाव खाऊन बघूया. हा हम्म वडापाव फ्रेश आहे, आत्ताच खाल्ले. हा <laughs> बरं वाटलंय, पोटात काहीतरी गेल्यावर ना भारी भारी फील झालंय. मस्तपैकी जीव शांत झालाय, आता टेन्शन नाही. आता आपली गाडी चालणार, आता नॉनस्टॉप चालत राहायचंय, आता थांबणार नाही कुठे. बघूया आता त्याआधी शिरवळ फाटा कुठचा तो बघूया, शिरवळ फाट्यावरून लेफ्ट घेऊया. जेजुरी लोणंद बिणंद काय आहे ते करत चालत राहायचंय, आता चालत राहायचंय. हाऊस the जोश. Hi sir. <laughs> जेवल्यावर तरतरी बघा किती येते. मगाशी कसं बोलत होतो आणि आता बघा. मस्त वातावरण आहे, काय पाऊस नाहीये, काही नाहीये, आणि जास्त ऊन पण नाहीये, गरम गरम होत नाहीये.
टेन्शन नाही. चला हळूहळू हळू प्रवास कंटिन्यू करूया.
Felt to the pressure of the outside.
H P पंपावर ना डिझेल टाकायला थांबलोय. डिझेलचा रेट आहे नव्वद पॉईंट चौसष्ट, बघा नव्वद पॉईंट चौसष्ट. डेन्सिटी आहे आठशे बावीस, चांगली आहे. ओके, डिझेल फुल करूया, बघूया कितीचं बसतंय. बघा अठ्ठावीसशे पन्नास रुपयाचं डिझेल बसलं माझ्या गाडीमध्ये, एकतीस पॉईंट पंचेचाळीस, एकतीस लिटर. आता खेचायची आहे फक्त गाडी, खेचायची. झिरो केलाय मी मीटर, बघूया ॲव्हरेज किती टाकते ती गाडी. आणि mangao मध्ये मी हजार रुपयाचं डिझेल टाकलेलं आणि आता अठ्ठावीसशे पन्नास रुपयाचं. तर बघूया किती हिशोब लाग, म्हणजे किती खर्च होतोय तो मला बघायचा आहे. आणि आपल्या गाडीमध्ये ना वजन काही जास्त नाही आहे, जास्तीत जास्त असून असून पेटी दोघांनी ढकलली म्हणजे विचार करा त्या पेटीचं वजन अंदाजे जास्त, माझ्या तर अंदाजे तीन तीन साडेतीनशे किलो एवढीच असणार आहे, याच्यापेक्षा जास्त नाही. आणि ती टी व्ही टी व्ही एक टी व्हीचं वजन असून असून किती एक पकडा पंचवीस तीस किलो, पंचवीस किलो, सगळं होऊन होऊन चारशे चारशे किलो, जास्त वजन नाही आहे. त्यामुळे मस्त गाडी चालते. हे बघा आपण आता ना बरोबर शिव शिरवळला पोचलो आहे आणि pandarpur हे बघा इथे आपल्याला श सर्व्हिस रोडला गाडी टाकायची आहे. इथून लेफ्ट घ्यायचं आहे, पुढून लेफ्ट आहे. आपण पुणा Bangalore जो एक्सप्रेस हायवे आहे ना तो सोडून या आतल्या रस्त्याला गाडी टाकली. बघा आम्ही लेफ्ट घेतला या इथून, हा सरळ रस्ता लोणंद फलटण मार्गे पंढरपूरला जाणार आहे. आता बघूया कसा रस्ता आहे, पहिल्यांदाच जातोय मी, चालत राहायचंय, बघूया आता थांबणार नाहीये. रस्त्याची सुरुवात तर मस्त आहे, म्हणजे डांबरी रस्ता आहे, पुढे कसा आहे काय काहीच माहीत नाही, त्यामुळे I hope असाच असू दे कंटिन्यू रस्ता सगळा. या रोडला ना लेफ्ट साईडला बघा पाणीच पाणी आहे. हा हा काय नजारा आहे माहिती आहे. मी आता वीर डॅमच्या कडेकडेने म्हणजे साईडने चालतोय. हे बघा काय मस्त वातावरण, भारी वाटतंय, भारी. <laughs> असं वाटतंय गो म्हणजे केरळ बिरळ साईडला आल्यासारखं वाटतंय, समुद्राच्या साईडने गाडी चालवल्यासारखी. मस्त मस्त.
बरोबर लोणंदमध्ये पोहोचलोय मी आता. पुढे जाऊन आपल्याला ना राईट दाखवतोय, राईट घेऊया आणि फलटणचा रस्ता पकडूया आपण. लोणंद पहिल्यांदाच आलोय मी इथे, आलो असेल पण दिवसाचा पहिल्यांदा. हा तो बघा, तिथून आपल्याला राईट घ्यायचा आहे पुढे, पुढच्या जंक्शनवरून. आता फलटण रोडला लागलोय आणि मस्त सुसाट रस्ता आहे. हा बघा, मगाशी जसा रस्ता होता ना तसाच आहे. आपल्याला हा रस्ता आहे pandarpur, हे बघा, आणि जगतापकर वस्ती म्हणून तिथे पोहोचलोय मी आता. pandarpur डायरेक्ट विठ्ठलाच्या दर्शनाला. <laughs> बघूया, विठ्ठलाच्या दर्शनाला नाही पण लांबूनच नमस्कार करणार आहे. <clears throat> कधी योग येतोय सर्व फॅमिलीसोबत विठ्ठलाचं दर्शन घ्यायचा काय माहीत. पंढरपुरातून जाणार आहे मी, पंढरपुरातून. लगेच फलटण पण आलंय बघा, सव्वा पाच वाजता फलटणात. थोडंसं ट्रॅफिक आहे, हळूहळू हळू. हे बघा इथे हे कोण आहेत मला कमेंट करून सांगा, मलाच नाही माहीत. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग, सुखा लागली करिसी तळमळ तू पंढरीसी वारी. <laughs> पुढचं वाचलंच नाही मी. जवळजवळ ना डिझेल टाकल्यानंतर बरोबर शंभर किलोमीटर नंतर आपल्याला हा टोल लागलाय. खेड शिवापूर झाल्यानंतर ना पहिला टोल लागलाय आपल्याला. पासष्ट रुपयाचा टोल होता तो, पासष्ट. नाव माहिती नाही मला या टोलचं काय ते. आता मागे एक धर्मापुरी म्हणून गाव काहीतरी गेलं. निवांत चालतोय, <laughs> काय विशेष काय नाहीये, कंटिन्यू मस्त रस्ता आहे, चालतोय, कंटिन्यू चालत आहे गाडी. आता फक्त pandarpur इथून छत्तीस किलोमीटर दाखवतोय. आता थोड्याच वेळात आपण पंढरपुरात पोचू. पण पंढरपुरात आतमध्ये न जाताना बायपास आहे का I think, बायपासने बाहेरच्या बाहेर निघून जाऊ आपण. चला, कसा वाटतोय प्रवास? एकच नंबर. <laughs> गाडीचा स्पीड आहे सिक्स्टी फोर सिक्स्टी थ्री. बरोबर आता सव्वा सात वाजलेत आणि मी थांबलोय जरा. म्हटलं यांचा विजूदादांचा फोन आलेला, त्यांच्याशी, हा हे विजय लाठे, विजय लाठे ब्लॉग, <laughs> त्यांना कॉल केलेला मी, म्हटलं वाशीत आहेत, म्हटलं कॉल करूया काय करतायत बघूया. तर त्यांच्याबरोबर बोलणं झालं आणि म्हटलं थांबूया. जवळजवळ एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटर गाडी चालवली जराही न थांबता. बापरे, टायर बघूया कसं आहे, गरम झाले? अजिबात गरम झाले नाही आहेत टायर, कारण वजनच नाही आहे टायर गाडीमध्ये. आणि आता मी ना बरोबर कुठे पोहोचलोय माहिती आहे? हे बघा, पंढरपूर. <laughs> पंढरपुरात पोहोचलोय. आणि आता इथून कसं राय कसं जायचं ते बघूया. आता मॅपवर चेक करतो. म्हणजे पंढरपूरला बायपास आहे, बायपासने जावं लागणार आहे आपल्याला. आणि पंढरीच्या विठुरायाला इथूनच नमस्कार करतो. देव बाबा आपली जर्नी सुखरूप होऊ दे आणि येतो परत कधीतरी फॅमिलीला घेऊन. आणि बघूया, जरा पाय मोकळे करतो. आता इथे हॉटेल पण आहे, हॉटेल सुगरण. एवढ्यात काय मला भूक वगैरे लागली नाहीये, तरी पण असे जरा पाय मोकळे करतो इथे. आणि मस्त हायवे आहे, मस्त हायवे एक नंबर आहे. इथे येईपर्यंत काहीच टेन्शन नाही, मस्त. पुणे इथून दोनशे चार किलोमीटर आहे. मी डिझेल घातल्यानंतर एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटर. खूप आवाज येतोय. <laughs> हे बघा काय घेतलं, पाच पाण्याच्या बॉटल घेतल्या, पाच. तर पाणी टेस्टी लागलं, म्हणजे ओके ओके. आपल्या कोकणातलं जसं आपल्या विहिरीचं पाणी असतं ना तसं. आणि <laughs> एका बाटलीचा रेट दहा रुपये. म्हटलं पाच दे पाण्याच्या बॉटल. पाणी अजिबात नव्हतं माझ्याकडे. आपल्याला ना बराच वेळ झाला, मी जवळजवळ बराच वेळ म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं थांबलो इथे. चला निघूया आता, कारण पंढरपुरात आता बघूया कुठून जायचं. मॅप मॅपवर जाणार आहे मी, मला काहीच माहिती नाही आहे. चला, ह्या बोर्डवर तर दाखवतोय खाली लेफ्ट दाखवतोय पंढरपूर. हे बघा, आता मी ना तो एक्सप्रेस हाय हायवे सोडलाय आणि खाली टाकली आहे गाडी. या ब्रिज खालून राईट जा बोलले ते, तिथे विचारलं मी. तर आता राईट घेतो मंगळवेढा, त्याच्यानंतर उमदी, अशी काही गावं आहेत. हे सगळं करत करत आपल्याला विजापूर गाठायचं आहे. आपल्याला ना या सर्कलकडून राईट घ्यायचं आहे. हे बघा सर्कलवर मस्त पुतळे स्टॅच्यू लावले. हे आतून आणलं मॅपने मला. काय बायपास, त्या एका माणसाने बायपास म्हणून सांगितलं. आतून आतून पूर्ण पंढरपूर सिटीत आहे मी आता एक्झॅक्ट. आता इथे मंदिर कुठे आहे काय माहिती. विठुरायाला इथूनच नमस्कार करतो. देवा बाबा माझा नमस्कार स्वीकार कर. अरे वा, हे बघ इथंच दर्शन झालं आपल्याला विठुरायाचं. हे बघा, वाव, दर्शन झालं.
पंढरपुरातून बाहेर पडलो आता. मंगळवेढा इथून अठरा किलोमीटर, उमदी बावन्न किलोमीटर. या रोडनेच जाणार आहे मी आता. या रोडला ना जास्त गाड्या नाही आहेत, एकदम शुकशुकाट आहे आणि रस्त्याला लाईट पण नाही आहे. बघूया आता, चला. तर मित्रांनो, मी आता मंगळवेढ्यात पोचलोय. मंगळवेढ्याच्या बाजारपेठेतून हळूहळू गाडी काढतोय. ट्रॅफिक अजिबात नाही आहेत, पण स्पीड ब्रेकर भरपूर मोठे मोठे घालून ठेवलेत. अरे बाबा बाबा. तर आपण ना आता मंगळवेढा वगैरे क्रॉस केलाय आणि समोर एक मोठा हायवे दिसतोय. हा हायवे कोणता आहे माहिती आहे? सांगली सोलापूर जो हायवे तो आहे. लास्ट टाइम आपण कुठे ते नागपूरला गेलेलो त्यावेळी ह्या रोडने गेलेलो. असा सरळ नागपूर, लेफ्ट साईडला गेला की सोलापूर, त्याच्यानंतर नागपूर. आता या ब्रिजच्या खालून विजापूर. विजापूर इथून बरोबर पंच्याऐंशी किलोमीटर दाखवते. चला, सांगोले सांगोला नाही, मंगळवेढा वगैरे काढून पुढे आलो आणि हे बघा इथे एक हॉटेल अक्षरा म्हणून दिसलं मला. इथे दोन टेम्पो ट्रक वगैरे लागलेत, एक दोन. भरपूर गाडी चालवली सकाळपासून ना, जवळजवळ मी सकाळी एक शंभर एकशे दहा किलोमीटर एकशे पंधरा किलोमीटर मुंबई पुण्यात आलो आणि त्याच्यानंतर पुण्यातून आता ही कंटिन्यू जर्नी म्हणजे जवळजवळ तीन साडेतीनशे किलोमीटर गाडी चालवली आणि आता थोडा थकलो आहे. आधी पोटभर जेवण करूया, कारण सकाळी पोहे खाल्ले, दुपारी ते काय नको ते काय ते मेदूवडा आणि वडापाव खाल्ला, पर्याय नव्हता. आता इथे हॉटेल आहे, मस्तपैकी जेवण करूया. काय बघूया जेवण भेटतंय, रोटी वगैरे राईस वगैरे घेऊया. चला, आज मी जेवणाला ना <clears throat> दाल तडका ऑर्डर केला नाही आहे, व्हेज कोल्हापुरी ऑर्डर केले. हां, मी त्यांना बोललेलो तिखट करू नका म्हणून, अजिबात तिखट नको म्हणून सांगितलेलं, पण थोडंसं तिखट आहे पण टेस्टी आहे खरंच, मस्त बनवलं आहे. या जेवायला. राईस सांगितलं आहे आता आणि यांना सांगितलेलं तिखट अजिबात तिखट नको म्हणून, तरी पण एवढं तिखट आहे, आहा खतरनाक. म्हणजे तिखट सांगितल्यावर किती तिखट केलं असतं विचार करा. तिखट झालं हो?
तिकडे झालं.
हां, थोडं खा बस बस.
करू का काय मीडियम करायचं का?
हां, नको, राहू दे राहू दे. हो.
भयंकर तिखट आहे, खतरनाक तिखट आहे, खतरनाक. आह, दूर आला माझ्या पो. एवढं तिखट आहे सांगू. हा. थांबा बोलतो. ह्या तिखट झाल्यामुळे ना काय सुधरत नाहीये. तर अं, तुम्हाला ना आत्तापर्यंतची जी जर्नी आहे ना, म्हणजे प्रवास आहे तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर पहिल्या आधी सबस्क्राईब करा. अं, तर आपण आता भेटूया याच्या पुढच्या जर्नीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, लव you. चला.